नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधूंनो, आज आपण टरबुजाच्या शेतामध्ये आहोत. परंतु आज दोन एप्रिल, आपल्या विदर्भामध्ये जर विचार केला तर एक एप्रिलपासून तर एक एप्रिल, दोन एप्रिल आणि तीन एप्रिल असं तीन दिवस खूप ढगाळ वातावरण सांगितलेलं आहे. आणि आता मी जवळपास या शेतामध्ये उभा आहो. या शेतामध्ये वरतून असे छोटे छोटे ब पाण्याचे थेंब थेंब सुरू आहे. सध्या हळूहळू पाणी सुरू आहे. त्या हळूहळू पाणी पाण्यामुळे आणि ढगाळ वातावरणामुळे टरबुजांच्या वेलीचं कसं आपण संगोपन करायला पाहिजे चांगल्या प चांगल्या परिस्थितीमध्ये, त्याच्यामध्ये कशी काळजी घ्यायला पाहिजे त्याचं आज आपण इथं सविस्तर मार्गदर्शन करणार आहोत शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, <clears throat> ज्या शेतकऱ्यांचा टरबुजाचा खरबुजाचा प्लॉट सेटिंगवर असेल, फुलाची संख्या जास्त असेल किंवा सेटिंग झालेली असेल तर तिथं आपण काय करायला पाहिजे आणि कुठले बुरशीनाशक, कुठलं अळीचं औषध आणि जिथं सेटिंग चालू आहे तिथे अळीचं औषध जास्त तीव्रतेचं घेऊ नये, कारण की सेटिंग बिघडल. या साऱ्या गोष्टीचा विचार आपण कसा करायला पाहिजे आणि त्याचं नियोजन कसं करायला पाहिजे त्याबद्दल आजचं आपण संपूर्ण मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्याला करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जर सेटिंगवर प्लॉट असेल आणि तिथे फुलाचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असेल, टरबूज असो, खरबूज असो किंवा इतर वेलवर्गीय पिकं असतील, तर तिथं ढगाळ वातावरणामुळे फुलामध्ये अळी जाणार आहे. त्या फुलामुळे जेव्हा अळी जाईल तेव्हा फुलाचं तिथं नुकसान करेल आणि तिथं सेटिंग होणार नाही, अन्यथा तिथं कुठलंही फळ बनणार नाही. तर ते नुकसान आपलं होऊ नये यासाठी आपण शेतकरी मित्रांनो तिथं कमी तीव्रतेचं औषध फवारायचं आहे, कारण की जास्त तीव्रतेचं औषध जर फवारलं तर सेटिंग बिघडते आणि अळीसुद्धा जाईल, पण सेटिंग पूर्णपणे बिघडेल. तर आपल्याला अळी पण मारायची आहे आणि सेटिंगसुद्धा बिघडू द्यायची नाही. याच्या याच्यासाठी आपण साधारणतः एक इमाबॅक्टिन घ्यायचं आहे त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आणि एक चांगलं बुरशीनाशक घ्यायचं आहे. जिथं बुरशीनाशक कुठलं घ्यायचं आहे, इमाबॅक्टिन दहा ग्राम घेतलं एका पंपाला पंधरा लिटर पाण्याला, तर त्याच्यासोबत बुरशीनाशक ॲमिस्टार टॉप घ्यायचं आहे सिंजेंटा कंपनीचं, किंवा फोलिओ गोल्ड घ्यायचं आहे, किंवा बायर कंपनीचं बोनस घ्यायचं आहे. हे चांगले बुरशीनाशक घ्यायचं आहे घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. तर याच्यामुळे काय होईल शेतकरी मित्रांनो की <clears throat> बुरशीचाही नायनाट होईल आणि अळीचाही तिथं नायनाट होईल. फक्त इमाबॅक्टिने थोडीशी हळू हळू अळी मरेल मरेल आणि त्याच्या व्यतिरिक्त जे जैविक औषधं आहेत आपले, तिच्या जसं फोकस कंपनीचं फायटर नावाचं जे अळीचं औषध आहे ते सुद्धा खूप छान आहे. ते सुद्धा ते सुद्धा फुलावरती विपरीत परिणाम करत नाही शेतकरी मित्रांनो. ते सुद्धा आपण घेतलं तर चालेल, कमी प्रति पंपाला तीस मिली ह्या प्रकारचे औषध घ्यायचे आहे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सेटिंग पूर्णतः झाली आहे आणि त्या जे छोटे छोटे फळं आहेत टरबुजाचे, खरबुजाचे, त्याच्यावर अळीचं प्रमाण जर आलं असेल, फळं चाटणारी जर अळी आली असेल तर त्याच्यातसुद्धा आपण एक तिथं सेटिंग झालेली आहे, त्याच्यामुळे तिथं फळं तयार आहेत. ती तिथं आपण ॲम्प्लिगोसारखं औषध घ्यायचं आहे अळीचं, किंवा ट्रेसर घ्यायचं आहे किंवा डेलिगेट घ्यायचं आहे, या प्रकारचे औषधं तिथं आपल्याला घ्यायचे आहे. आणि सोबत एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक घ्यायचं. आता बुरशीनाशक नाव मी बरेच सांगितले. आपल्या भागात जवळपास सिंजंटाचे, बायरचे ह्या कंपन्यांचे औषधं मिळत असतील किंवा एफ एम सीचं मिळत असेल, अशा चांगल्या प्रकारचे बुरशीनाशकं तिथं घ्या आणि त्याचा उपयोग करा. नेटिवोसारखे, फोलिओगोरसारखे, कवच फ्लोसारखे, ॲमिस्टार टॉपसारखे, यासारखे बोनस बोनस बुरशीनाशक, ह्या चांगल्या प्रकारचे बुरशीनाशकाचा तिथं उपयोग करा त्या कीटकनाशकामध्ये. शेतकरी मित्रांनो, ह्या साऱ्या गोष्टीचा विचार करून फवारणी करा. आणि हे जेव्हा ढगाळ वातावरण राहील तोपर्यंत या टरबूज, खरबूज आणि वेलवर्गीय पिकाची चांगली चांगली काळजी आपण घेतली पाहिजे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो बघा, हे मी जिथं आता आहे या प्लॉटमध्ये सेटिंग पूर्णतः झालेली आहे आणि इथं फळं तयार आहेत. मी तुम्हाला प्रत्यक्ष प्लॉट दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे टरबूजाचा, इथं पूर्णतः सेटिंग झालेली आहे. आणि हे बघा, इथं जवळपास हे ह्या बा या फळावरती पाणी आहे, हे सेटिंग इथं झालेली आहे, असे कॅप्सूल फळं पडलेले आहेत. हे हे सेटिंग या प्लॉटमध्ये सेटिंग पूर्णतः झालेली आहे. तर याच्यावरती सध्या इथं आपण ॲम्प्लिगोचा एक फवारा झालेला आहे आणि ॲमिस्टार टॉपचा फवारा झाला आहे शेतकरी मित्रांनो. पण अशा अशा परिस्थितीत असं आपल्याला वाटू नये की आपण आता पाऊस येते आणि आता कसं फवारणी करायची, तर फवारणी घ्यायचीच आहे शेतकरी मित्रांनो. स्टिकर टाकून फवारणी घ्या, म्हणजे वेळात वेळ काढून सकाळी किंवा संध्याकाळी फवारणी घ्या, जे पूर्ण अळीचं नियंत्रण झालं पाहिजे. आणि जिथं समजा एखाद्या शेतामध्ये जर भुरी आली असेल तर तिथं बी एस एफ कंपनीचं झाम्प्रो घेऊ शकता शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी भुरीसाठी, किंवा थोडंसं डावणी भुरी करपा असेल तर ॲक्रोबॅट, मेरिऑन, झाम्प्रो यासारखे बुरशीनाशकाचा तिथं आलटून पालटून उपयोग करा. त्याच्यामुळे थोडंसं जिथं भुरी आलं असेल तिथं ती थांबून जाईल, डावणी आलं असेल तिथं थांबून जाईल आणि व्यवस्थित आपला मळा जे फुगवण व्हायला पाहिजे फळांची ती फुगवण होईल. आणि खताचा जर डोजेस पाहिले आपल्याला तर ज्या शेतकऱ्यांच्या जवळपास एक किलो दीड किलोचे फळं झाले असतील तिथं तेरा चाळीस तेरा की सो एक डोस, त्यानंतर एक तेरा झिरो पंचेचाळीस असे डोजेस तिथं आलटून पालटून करत जा. सोबत कॅल्शियम नायट्रेटसोबत एक किलो बोरान, पाच किलो कॅल्शियम नायट्रेटला एक किलो बोरानसुद्धा आपण तिथं देऊ शकतो शेतकरी मित्रांनो. तर तिथं फळाची साईज ही चांगली अत्यंत झाली पाहिजे, कारण की आता जवळपास एप्रिल महिन्यामध्ये भावाची परिस्थिती खूप चांगली आहे. टरबूजामध्ये जवळपास दहा अकरा रुपये भाव आहेत. तर आपल्या वेलींची, आपल्या टरबूजांच्या वेलींची, खरबूजाच्या वेलींची चांगली काळजी घ्या, जेणेकरून आपल्याला दोन पैसे जास्तीचे तिथं मिळतील आणि उत्पन्न आपल्याला पैशाच्या रूपानं चांगलं होईल शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कुठल्याही पिकाबद्दल, वेलवर्गीय पिकाबद्दल आपल्याला काही समस्या जाणवत असतील तर आपण श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलच्या कमेंटमध्ये जाऊन प्रश्न विचारू शकता शेतकरी. धन्यवाद.